नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. सध्या महाराष्ट्रात chhagan bhujbal यांच्या नाराजी नाट्यावरून राजकारण चांगलंच तापलंय. मंत्रिपद नाकारण्यात आल्यानं chhagan bhujbal हे नाराज आहेत आणि आपली नाराजी ते उघडपणे बोलून दाखवतायत. आत्ता हिवाळी अधिवेशन चालू आहे, पण ते सोडून chhagan bhujbal सोमवारी रात्रीच नाशिकमध्ये परतले. नाशिकमध्ये ते कार्यकर्त्यांशी बोलतायत, बैठका घेतायत, त्यांची मतं काय आहेत हे जाणून घेण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि आज नाशिकमध्ये समता परिषदेचं राज्यस्तरीय मेळावा एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये उघडपणे त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आणि तीन शायऱ्यांमधून आपल्या मनातली खदखद त्यांनी व्यक्त केली. त्यांनी असं म्हटलंय, पहिली शायरी अशी म्हटली आहे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल मेरा बुलंद हौसला देखकर. दुसरी शायरी म्हटली आहे, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी. तिसरी म्हटली आहे, मैं मौसम नहीं हूँ जो पल में बदल जाऊं, मैं इस जमीन से दूर कहीं और ही निकल जाऊं, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूँ, मुझे फेंक न देना, हो सकता है बुरे दिनों में मैं ही चल जाऊं. असं शायरी म्हणत त्यांनी सूचक वक्तव्य सुद्धा केलंय. आता chhagan bhujbal नेमकी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पण लोकसभा निवडणुकीपासूनच कुठेतरी छगन भुजबळांची नाराजी होती ती त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या बोलण्यातून जाणवत होती. त्यांना लोकसभा निवडणूक लढायची होती, पण तिथे त्यांना उमेदवारी नाकारली. त्यानंतर त्यांना राज्यसभेवर जायचं होतं, तिथेही त्यांना सांगण्यात आलं नाही. मग आता त्यांनी विधानसभा लढवली, ते जिंकले. आता त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण तिथेही त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं आणि आता त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही राज्यसभेवर जा. आता हा काय पोरखेळ चालवलाय का, वा रे वा दादाचा वादा, असं म्हणत त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. माझ्यासारख्या बहुजन नेत्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा कधीच विरोध नव्हता, उलट माझ्या मंत्रिपदासाठी तेच आग्रही होते, असं म्हणत त्यांनी थेट अजितदादांवरच त्याचा निशाणा साधला. म्हणजे आत्ता गेल्या दोन तीन दिवसापासून छगन भुजबळांची जी वक्तव्य समोर येत आहे त्यातून ते सातत्याने अजित पवारांवर शाब्दिक हल्ले चढवतायत. तर sunil tatkare, praful patel आणि ajit pawar या राष्ट्रवादीच्या त्रिकुटावर ते आरोप करतायत. पक्षामध्ये या तिघांशिवाय कोणाचंही ऐकलं जात नाही. अहो मंत्रिपद तर सोडा, पण मला साधं निर्णय प्रक्रियेत सुद्धा सामावून घेतलं जात नाही, असं सुद्धा छगन भुजबळांनी सांगून टाकलं. आता छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू दिल्याची अनेक कारणं समोर येत आहेत. म्हणजे राजकीय विश्लेषक सुद्धा यावर बोलतायत. यातलं एक कारण म्हणजे chhagan bhujbal आणि ajit pawar यांच्यातली कटुता.
जरांगे विरोधामुळे mahayuti ला भलेही फायदा झाला, पण राष्ट्रवादीला त्याचा फटका बसला. छगन भुजबळांची आणि devendra fadnavisांची जवळीक हे सुद्धा त्याला एक कारण आहे. अजित पवारांना त्यांच्याच सारखा अस्तित्व असलेला एक ज्येष्ठ नेता मंत्रिमंडळात नको होता. अजून एक कारण म्हणजे विधानसभेला समीर भुजबळांनी केलेली बंडखोरी ही सुद्धा भोवल्याचं इथे सांगितलं जात आहे. आता राष्ट्रवादीचे इतर जे नेते आहेत ते या सगळ्या प्रकरणावर सारवासारव करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे अमोल मिटकरी सुद्धा म्हणाले की chhagan bhujbal म्हणजे राष्ट्रवादीचा आत्मा आहे, आत्मा हा कधी शरीर सोडून जात नसतो, त्यामुळे chhagan bhujbal सुद्धा असा कोणताही निर्णय घेणार नाही. ते नाराज आहेत, पण त्यांची नाराजी ajit pawar नक्कीच दूर करतील, त्यांच्यासाठी मोठा विचार अजित पवारांनी केला असेल, अशी बरीच विधानं आता राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून समोर येत आहेत. पण या सगळ्या प्रकरणावर अजित पवारांनी मात्र अजूनही मौनच राखलंय. छगन भुजबळांचं मंत्रिपद आणि नागपूर याचं सुद्धा एक समीकरण आहे. म्हणजे या निमित्ताने एक किस्सा आठवला. सेनेमध्ये बंड केल्यानंतर chhagan bhujbal काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले ते नागपूरमध्येच. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये छगन भुजबळांनी सेनेत बंड केला, त्यानंतर ते काही काळ भूमिगत झाले आणि थेट अवतरले ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आणि तिथेच त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीतलं ते पहिलंच मंत्रिपद होतं. त्यानंतर पुढे ते मुंबईमध्ये आले आणि पुढे अनेक वर्ष ते मंत्री होते. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यामध्ये सुद्धा ते मंत्री होते. आता दोन हजार चोवीसचा मंत्रिमंडळ विस्तार आणि शपथविधी नागपूरमध्येच झाला, पण यावेळी त्यांना समाविष्ट करून घेतलं नाही. म्हणजे नागपूरमध्येच त्यांनी मंत्रिपदाची पहिल्यांदा शपथ घेतली आणि नागपूरमध्येच त्यांना मंत्रिपदाबाबत अपेक्षाभंग सुद्धा सहन करावा लागला. असं नागपूरचं आणि छगन भुजबळांचं एक समीकरण आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर chhagan bhujbal नेमका काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुमचा योग्य तो मान सन्मान ठेवला जात नसेल तर तुम्ही भाजपमध्ये जा, आम्ही तुमच्या सोबत असू, पण सत्तेपासून दूर जाऊ नका, विरोधी पक्षात जाऊ नका, असा भुजबळांच्या कार्यकर्त्यांचा एकंदरीत सूर दिसतोय. आज जो नाशिकमध्ये मेळावा झाला तिथे सुद्धा भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यांनीही सांगितलं की भाजपमध्ये तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागतच करू. म्हणजे एक प्रकारे थेट पक्षप्रवेशाचं निमंत्रणच देऊन टाकलं. आणि गेल्या दोन तीन दिवसापासून chhagan bhujbal जी वक्तव्य करतायत त्यामध्ये सुद्धा सातत्याने भाजपशी असलेली त्यांची जवळीक दिसतीये. म्हणजे ते असं म्हणाले की मंत्रिमंडळाचा शपथविधी आधी माझं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी संपर्क झाला होता, आम्ही बोललो होतो. devendra fadnavis सुद्धा माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते असं ते म्हणालेत. म्हणजे यावरून त्यांच्याच पक्षातल्या लोकांविषयी त्यांची नाराजी आणि भाजप बरोबरची जवळीक हे दिसून येतंय. आजच्या नाशिकच्या मेळाव्यात छगन भुजबळांच्या भेटीला राष्ट्रवादी म्हणजे पवारांच्या राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राजापूरकर हे सुद्धा गेल्याचं दिसून आलं. पण त्यांनी नाशिकमध्ये ते होते म्हणून मी त्यांची भेट घेतली असं सांगून त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. पण या भेटीमुळे सुद्धा चर्चांना उधाण आलं. पण आत्ताच्या सगळ्या परिस्थितीत devendra fadnavis आणि भाजपच्या नेत्यांशी असलेली जवळीक पाहता कदाचित chhagan bhujbal हे भाजपच्या गोटात सामील होऊ शकतात. एकतर महाराष्ट्रात काम करतील किंवा दिल्लीत जाऊन ते काम करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. पण आत्ताच्या सगळ्या परिस्थितीत छगन भुजबळांनी भाजपमध्ये जाणं याचा फटका अजित पवारांना कुठे ना कुठे बसणारच. राज्यभरात जेव्हा मराठा आंदोलनाचा प्रश्न पेटला होता तेव्हा chhagan bhujbal यांनी पहिल्यांदा मैदानात उतरून मनोज जरांगेंना अंगावर घेत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मांडला. अजित पवारांना याचा फटका बसला, पण ओबीसी ध्रुवीकरणाचा भाजपला फायदा झाला. छगन भुजबळांच्या पुढाकारानंतर जरांगेंना प्रत्युत्तर देणारी एक टीम महाराष्ट्रात तयार झाली. त्यामुळे जर chhagan bhujbal आता भाजपमध्ये गेले तर एक ज्येष्ठ ओबीसी नेते म्हणून भाजपला त्याचा फायदाच होणार आहे. पण chhagan bhujbal हे आत्ताच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख ओबीसी नेता आणि प्रमुख ओबीसींचा चेहरा आहे. त्यामुळे भाजपला ते फायदेशीर ठरेल. पण इतक्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला गमावणं हे अजित पवारांना परवडण्यासारखं नाहीये. त्यामुळे आत्ता राष्ट्रवादीमध्ये सुद्धा धावाधाव चालू आहे. छगन भुजबळांची मनधरणी करण्याचे प्रयत्न आत्ता सुरू आहेत. कदाचित येणाऱ्या काळामध्ये praful patel, sunil tatkare, ajit pawar हे छगन भुजबळांची भेट घेण्याची शक्यता आहे, त्यांची नाराजी दूर करण्याची शक्यता आहे. कारण सत्तेत असतानाच छगन भुजबळांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये किंवा अन्य पक्षात प्रवेश केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजित पवारांना त्याचा फटका बसेल. त्यामुळे आता chhagan bhujbal काय निर्णय घेतात, ajit pawar त्यांची मनधरणी कशी करतात, का भाजप छगन भुजबळांना त्यांच्या पक्षात सामावून घेण्यासाठी प्रयत्न करतो, तर येणाऱ्या काळात chhagan bhujbal काय निर्णय घेणार यावर महाराष्ट्राच्या आणि खास करून mahayuti ची राजकीय समीकरणं जी आहेत ती ठरणार आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच इंटरेस्टिंग बातम्यांसाठी आणि माहितीसाठी पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.